ॐ नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव सर्वखल्विदं, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वखल्विदं ब्रह्मासि, त्वसाक्षात् मातोऽसि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि. अवत्वाम अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवाणूचानवमशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्धात्वात् अवाधरातात् सर्वतो मा पाहि पाहि समन्तात्. त्ववाङ्गमयस्त्व चिन्मय त्व.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे कामदा एकादशी. तर प्रत्येक महिन्यात शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष अशा दोन एकादशी पडतात. तर प्रत्येक एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. एकादशी म्हटलं की भगवान श्रीहरींची सेवा उपासना येते. तर आता भगवान श्रीहरींचा ज्यांच्याकडे शेषशय्येवर झोपलेला जो फोटो तुम्हाला दिसत आहे तो नसेल तर तो अजूनही आणलेला नसेल तर तो अवश्य आणा. प्रत्येक एकादशीला, पौर्णिमेला आणि दररोजसुद्धा या फोटोचं पूजन करावं. तर भगवान श्रीहरींच्या सेवा आणि उपासनेसाठी एकादशीचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. बघा, एकादशीच्या दिवशी बरेच जण उपवास वगैरे पकडतात आणि ज्यांचा उपवास नसेल ते फक्त सेवासुद्धा करू शकतात. आता आपल्या केंद्रामध्ये प्रत्येक एकादशीला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन होत असतं. सामूहिकरित्या होतं, पण आपल्याला प्रत्येक वेळेस जाणं शक्य नाही. पण आपण प्रत्येक एकादशीला आपल्या घरात या ग्रंथाचं वाचन करायचंच आहे. या ग्रंथाच्या वाचनाने काय होतं तर आपल्या घरात प्रखर पितृदोष असेल, बघा जेव्हा प्रखर पितृदोष असतो तेव्हा घरात वादविवाद होतात, मुलांचं वडिलांशी पटत नाही, मुली मुलं विवाहयोग्य झाली तरीही विवाह जमत नाहीत, शिक्षण योग्य होऊनही नोकरी लागत नाही किंवा घरात पैसा टिकत नाही, घरात सतत वादविवाद होतात. अशी जर घरात परिस्थिती असेल तर हा प्रखर पितृदोषाची लक्षणं आहेत. आणि पितृदोषासाठी सर्वोत्तम व सर्वश्रेष्ठ सेवा ही संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाची समजली जाते. आणि बघा, मोठं भागवत ग्रंथ वाचणं प्रत्येकाला शक्य आहे का तर नाही. त्यामुळे गुरुमाऊलींनी आपल्यासाठी हा ग्रंथ उपलब्ध करून दिलेला आहे. मी अनेकदा जीव तोडून सांगत असते की या ग्रंथाचं वाचन करा. या ग्रंथाच्या वाचनामुळं बघा तुमच्या घरात हळूहळू तुम्हाला फरक जाणवेल. कोणतीही सेवेमध्ये सातत्य जर ठेवलं तरच त्या सेवेचा अनुभव येतो. त्यामुळे सेवा तुम्ही अवश्य करा. आणि गुरुमाऊली म्हणतात की महिलांना तर दोन्हीही घराचा म्हणजे सासर आणि माहेरचाही दोष लागत असतो. म्हणून महिलांनी तर अवश्य या ग्रंथाचं वाचन करावं. कुणीही या ग्रंथाचं वाचन करू शकतं, याला काहीही नियम नाहीत. फक्त या ग्रंथाला तुम्हाला शुचिर्भूतता पाळायची आहे. मांसाहार कडकडीत बंद, मांसाहार करायचा नाही आणि ग्रंथाचं एका बैठकीत वाचन करायचं आहे. आता बघा, एकादशीलाच करायचं का? तर हो, एकादशीलाच करायचं. एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे प्रत्येक एकादशीला या घरात तुमच्या वाचन झालं पाहिजे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बघा, संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ हा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. या दिवशी पिवळं वस्त्र, पिवळं फळ, केळे असतील किंवा म्हैसूरपाक, जे काही तुम्हाला पितरांच्या नावाने दान करणं शक्य आहे तर ते मंदिरात वगैरे तुम्ही दान करू शकता. या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर प्रत्येक एकादशीला जेव्हा संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचं आपल्या घरात वाचन होतं तेव्हा आपल्या घराला असणारा प्रखर पितृदोष निघून जातो आणि मुला-मुलींच्या शैक्षणिक अडचणी दूर होतात. बघा, बारीक सारीक गोष्टी असतात ज्या लक्षात येत नाहीत आपल्या, की हा त्रास कशामुळे होत असतो. पण जेव्हा आपण या गोष्टी, या उपाय, या सेवा करत असतो तेव्हा त्या हळूहळू दूर होत असतात. जसं गुरूंची सेवा करणं अनिवार्य आहे, तसंच पितरांची सेवा करणं, कुळदेवतांची सेवा करणं अनिवार्य आहे. तर या ग्रंथाची मी अनेकदा माहिती सांगितलेली आहे. बघा, एक वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची एक माळ जप करायचा, 24 वेळा गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्री सूक्त, हे संपूर्ण ग्रंथ आपल्या मंत्र स्तोत्र नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहेत. हे म्हटल्यानंतर तुम्हाला 1 ते 14 अध्याय किंवा 1 ते 14 स्कंद पठण करायचे आहेत, एकाच बैठकीत करायचे आहेत. देवाच्या समोर बसा, आसन घ्या, पाट घ्या, त्याच्यावरती ठेवून धूप दीप लावून पठण करायचं आहे. आणि भगवान श्रीहरींना, विष्णूंना प्रार्थना करायची आहे की आमच्या पितरांना, म्हणजे तुम्हाला ज्ञात आणि अज्ञात, बरं बघा, बऱ्याच कुटुंबात असं असतं की त्यांच्या घरातील लोक निघून गेलेले असतात, कोणी हरवलेले असतात, अथवा अशा पितरांचा दोष आपल्या घराण्याला लागत असतो, कुणाच्या घरात आत्महत्या झालेली असते किंवा काही कारणाने पुरात वगैरे असं बरंच असतं. तर ज्यांच्या घरात असं काही असेल तर त्यांनी प्रार्थना करायची स्वामींना, भगवान श्रीहरींना की आमच्या ज्ञात आणि अज्ञात पितरांना सद्गती मिळो, त्यांचा मार्ग पुढचा सुखकर होवो आणि ही जी आम्ही सेवा करत आहोत तर ती आमच्या पितरांना समर्पित करत आहोत आणि त्यांनी कुटुंबावर सदैव कृपाहस्त ठेवावा, अखंड कृपा आशीर्वाद पितरांनी ठेवावा, यासाठी प्रार्थना करायची व ही सेवा त्यांच्या चरणी रुजू करतो असं म्हणायचं. नंतर भगवान श्रीहरींची सेवा झाल्यानंतर बघा, विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर भगवान श्रीहरींच्या सेवेमध्ये अतिशय महत्त्वाची सेवा येते ती विष्णू सहस्त्रनाम. तर एक वेळा संस्कृतमध्ये आहे, एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामावली वेगळी आहे, मी अनेकदा सांगितलेलं आहे. तर एक वेळा विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे.
आणि ज्यांना विष्णू सहस्त्रनाम पठण करणं नाही त्यांनी एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. ओम नमोस्तवंताय सहस्त्रमूर्तये सहस्त्रपादाक्ष शिशोरुबाहवे सहस्त्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्त्रकोटी युगधारिणे नमः. तर हाही नित्यसेवेच्या ग्रंथात एक श्लोक विष्णू सहस्त्रनाम आहे. तर त्याचं तुम्हाला एक 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा पठण करायचं आहे. बुधवारी किंवा प्रत्येक दररोज जर जमलं तर विष्णू सहस्त्रनामाचं पठण आपल्या घरात झालंच पाहिजे. घरातील सर्व त्रास, वाद, बाधी, व्याधा आणि सगळ्यात महत्त्वाचं पित्रांचा त्रास कमी करायचा असेल तर विष्णू सहस्त्रनामाचं पठण झालं पाहिजे. त्याचबरोबर पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञ कसा करायचा तर आपण जेव्हा सकाळी स्नान करतो, सकाळी स्नान केल्यानंतर पितृस्तुती आणि पितृतुष्टीकारक स्तोत्र याचं पठण दक्षिण दिशेला तोंड करून म्हणायचं. दक्षिण दिशा ही धर्माची दिशा असल्यामुळं या दिशेला पठण केल्यामुळे त्यात आपल्या पितरांना पोहोचतं. ते म्हटल्यानंतर हातपाय स्वच्छ तोंड धुवायचे, देवपूजा करायची. त्यानंतर तुम्ही कोणतीही कामं करू शकता. देवपूजा झाल्यानंतर प्रथम तुम्हाला पंचमहायज्ञापासून सुरुवात करायची आहे. तर पंचमहायज्ञामध्ये पहिला यज्ञ येतो, थोडक्यात सांगते, देवयज्ञ, ऋषीयज्ञ, पितृयज्ञ, भूतयज्ञ आणि मनुष्ययज्ञ. तर हे 5 यज्ञ असतात. तर 5 यज्ञामध्ये तुम्हाला पहिला यज्ञ जो करायचा आहे तर तो देवयज्ञ. देवयज्ञ म्हणजे काय? स्वयंपाक करण्यापूर्वी आपण जेव्हा गॅसचं पूजन करतो त्यावेळेस तुम्हाला अग्निदेवतेला एक चमचा तूप अर्पण करायचे. आपण आता बर्नरवरती अर्पण करू शकत नाही, पहिलं चुलीत अर्पण केलं जायचं. यासाठी एक कागद घ्या, कोरा घ्या, पेपर घ्या, त्याच्यावरती गाईचं तूप लावायचं आणि ते अग्नीमध्ये जाळायचं गॅसवरती आणि तो झाला देवयज्ञ. आणि प्रार्थना करायची देवांना की ही आमच्याकडून साधी भोळी सेवा रुजू करून घ्या. त्यानंतर आपण जेव्हा चपात्या करतो तेव्हा 2 चपाती एक गाईला काढायची आणि एक कावळ्यासाठी त्यातला घास काढायचा. गाईला जो घास आपण देतो तर तो गाईचा घास असतो, तर तो ऋषी यज्ञ होतो. गाईला तुम्ही केव्हाही घाला, गाई जवळपास नसेल तर गाईच्या नावाने तो घास तुम्हाला काढून ठेवायचा आहे आणि गाईला तो द्यायचा आहे. त्यानंतर तिसरा असतो तर तो भूतयज्ञ. तर दररोज भिंतीच्या कडेला, घराच्या बाहेर भिंतीच्या कडेला चिमटभर साखर मुंग्यांना घालायची, तर तो होतो भूतयज्ञ. आणि कावळ्यांना घास हा दुपारी 12 नंतरच घरावरती टाकायचा. 12 नंतर आपण चपातीचा एक घास, आता बघा मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तेव्हाही सेवा करायची नाही, जेव्हा, कारण की पित्र हे देवांपेक्षा श्रेष्ठ समजली जातात, त्यामुळे शिवता शिवत अजिबात करायची नाही. जेव्हा आपण घरावरती घास टाकतो तेव्हा 12 नंतरच टाकायचा आणि तो आपल्या पितरांना स्मरण करून टाकायचा, तर तो झाला पितृयज्ञ. आणि मनुष्ययज्ञ, अतिथी देवो भव. आपल्या घरात बघा कोणताही अतिथी येवो, कोणतंही लहान बाळ असो, मोठं माणूस येवो, त्याला थोडं एक घास तरी द्यायचा. मग लहान मुलांना चॉकलेट असेल, कोणी आलं गेलं त्यांना चहा पाणी करणं, याला मनुष्ययज्ञ म्हणतात. हे जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या मागचे अनेक ऋण फिटले जातात.
आणि जेव्हा आपण संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करतो तेव्हा बघा आपल्याला नारायण नागबलीसारखी सुद्धा शांती करण्याची गरज पडत नाही असं गुरुमाऊली म्हणतात. आणि सलग जर 11 एकादशी तुमच्या झाल्या त्यानंतर तुम्हाला हा स्वतः फरक जाणवून येईल. तुमच्या घरातल्या अनेक समस्या मार्गी झालेल्या तुम्हाला दिसतील. त्यामुळे प्रत्येकाने एकादशीला संक्षिप्त एकादशीचं पठण करावं, भगवान श्रीहरींची सेवा करावी, तुळशीपत्र अर्पण करावं, विष्णू सहस्त्रनामावली म्हणून अर्पण केलं तर अतिशय उत्तम. तुम्हाला जी जी यातली सेवा जमेल, व्यंकटेश स्तोत्र 3 वेळा तरी पठण करावं. तुम्हाला जी जी सेवा यथाभक्ती यथाशक्ती करणं जमेल ती अवश्य करावं, अभिषेक घालावा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.